रोहित पवार कुटुंबियांकडनं आता एक आरोप केला की मुद्दाम शासनाने हा निर्णय घेऊन मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद निर्माण उभा केलेला आहे.
कोणी केलंय?
ते रोहित पवारांनी म्हटलेलं आहे.
कोणी म्हटले असं की रोहित पवारांना अजून काहीच समजलेलं नाही काय आंदोलन. मला वाटतं रोहित पवारांचं सगळं राजकारण आता अं, स्वतः स्वतः बोलतात ते त्यांच्या त्यांच्या काका काकाचं बोलतात ते समजत नाही. एकदा एकदा माहिती घेतो मी त्या त्यांच्या आजोबा
मराठा मराठा आरक्षणासंदर्भात
त्यांच्या आजोबांचं त्यांना मार्गदर्शन आहे. ज्याने मराठा समाजाला आरक्षण मराठा आरक्षण मधून वंचित ठेवलं.
मराठा आरक्षण
चौऱ्याण्णव साली मंडल आयोगातून दिलं नाही, त्यावेळेस मंडळ आयोगाचा निर्णय झाला. नंतर स्वतः सांगितलं की मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. म्हणून त्यांनी एकदा आजोबांचा सल्ला घेतला पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे आपण आरक्षण काय देऊ शकलो नाही. म्हणजे हे नंतर मग मला वाटतं त्यांना अजून बरं शिकायचं आहे. इतकं उथळपणा त्यांनी दाखवू नये एवढी माझी अपेक्षा आहे.
सदावर्ते देखील आहेत, ते तुमच्या असतील किंवा शिवेंद्रराजे भोसले या दोघांच्या विरोधात आता कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहेत असं सदावर्ते पण म्हणतात.
आता असं आहे की काही ना निर्णय पटेल, काही ना पटणार असेल, काही काहींचा विरोध असेल. तर शेवटी नैसर्गिक प्रक्रियेमध्ये कोणीतरी विरोधात जाणार, न्यायालयात जाणार, तर ते आता आपण थांबू शकत नाही ना. पण सरकार आपली भूमिका प्रभावीपणे न्यायालयात मांडेल त्याच्याबद्दल मी म्हणजे मांडेल आणि न्यायालयामध्ये सुद्धा मला यश मिळेल याची मला खात्री आहे.
संजय राऊत यांनी सुद्धा एक वक्तव्य केलं की कालच्या मराठा आरक्षणाचं श्रेय जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांनाच द्यावं लागेल, असं एक वक्तव्य त्यांनी केलं.
पण मग आम्ही दिलंच ना. कारण जो निर्णय झाला, मी माझ्या भाषणात स्टेजवर सांगितलं की ह्या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये हा निर्णय घडवून आणण्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना श्रेय दिलं पाहिजे. ते आपण काल जाहीरपणे बोललोय. म्हणजे संजय संजय राव हा सुचतं शांत, म्हणजे नेहमीच त्यांना सगळं उशिरा सुचतं, म्हणून त्यांची या पक्षाच्या अधोगती अशी होत चालली.
त्यांना उशीरच.
त्यांच्यात भाजप नेते काय म्हणतात की भाजप सातत्यानं म्हणते की एवढे मातब्बर मराठा नेते असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनीच मराठ्यांना आरक्षण दिलंय. नक्की त्यांचा रोख कुणाकडे, म्हणजे अजितदादा पवार किंवा एकनाथ शिंदे हे देऊ शकले नाही.
आरोप कोणावर नाहीये. सोळा टक्के आरक्षण जे माननीय देवेंद्रजींनी चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये मुख्यमंत्री दिलं ते कोणत्या मुख्यमंत्र्याला पूर्वी जमलं नाही ना. म्हणून ज्या ज्या मराठा नेत्यांनी मराठ्यांच्या मतावर राजकारण केलं, सत्ता भोगली, त्यांनी आता खरं याच्यात आत्मचिंतन करून यापूर्वीच्या आत्मपरिक्षण.